सोळा एप्रिल एकोणीसशे शहाण्णवचा रामनवमीचा दिवस. पाडव्यापासून वर्दळ वाढलेली. लागून सुट्ट्या आल्यामुळे गर्दी जरा जास्तच होती. रामनवमीचा उपवास. श्री देवकुळे यांची कोठीतून शिधा देण्याची धावपळ सुरू झाली. लाल भोपळा फोडून विळ्याच्या समोर कापण्यास ठेवलं होतं. ऐंशी किलो बटाटे उकडायला मोडकांच्या ताब्यात दिले होते. देवकुळ्यांनी अंदाज घेतला माणसांच्या व त्या प्रमाणातील बटाट्यांचा. साधारण पन्नास ते साठ किलो बटाटे कमी पडत होते. कोठीत आता शिल्लक नव्हते. श्री शेजवलकर कोठी प्रमुख यांना सांगून बाजारातून बटाटे मागवणं आवश्यक होतं. शेजवलकर लोणी साखर वाटण्यासाठी राम मंदिरात गेले होते. ते आठ ते साडेआठ पर्यंत येणार. त्यानंतर बाजारातून बटाटे आणायचे आणि उकडायचे म्हणजे बराच उशीर होणार. तोच कुर्ला गोंदवले गाडीचा कंडक्टर कोठीत आला. सांगू लागला, मुंबईहून कोणी चार पोती बटाटे गाडीवर टाकले आहेत, ते जरा उतरवून घ्या. आणि देवकुळे यांच्या हातातील माळ महाराजांचे स्मरणाने फिरायची थांबली. आणि आमची गोडी पाहून बापूसाहेब सांगू लागले. श्री महाराजांना मी प्रश्न विचारला, महाराज, अंतःकरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार शुद्ध करण्यास बाथरूम कोणती? श्री महाराज म्हणाले, संतांचं समाधीस्थान, तेही पारखून घ्यावं. कसं? जिथे अकारण समाधान मिळतं, आनंद मिळतो ते. तेथील उपासनेत सेवेत भाग घेणं हे अंगावर पाणी घेण्यासारखं, तर होणारा अपमान निमूटपणे गिळणं हा साबण आहे. मी सहज म्हटलं, हे तर कठीण आहे बुवा. त्यावर ते सांगू लागले, महाराजांनी देह ठेवला त्यावेळेस भाऊसाहेब केतकरांना गोंदवलं इथे बारा वर्ष राहावं म्हणून सांगितलं. त्यावेळेस भडगावकर मुख्य ट्रस्टी होते. पुढे समाधी मंदिराचा विषय चालू झाला. भाऊसाहेब केतकर इंजिनियर होते. त्यांनी नकाशा काढून भडगावकरांकडे पाठवला. तो भडगावकरांनी पाहून म्हटलं, कोणत्या मूर्खाने हा नकाशा काढला, परत करा त्यांना. ज्यांनी तो नेला होता त्यांनी भाऊसाहेबांना भडगावकरांच्या शेल्या पागोट्यांसह परत केला. वास्तविक भाऊसाहेब इंजिनियर, तर भडगावकर त्या प्रांतातले नव्हते. तरी भाऊसाहेब म्हणाले, भडगावकर म्हणतात ते खरं आहे. मला महाराजांनी इथे राहायला सांगितलं ते नाम घेण्यासाठी, त्याऐवजी मी नकाशे काढत बसलो, म्हणजे मी मूर्ख नाही तर कोण? आम्ही बाथरूममध्ये जातो पण पाणीसुद्धा अंगाला लावून घेत नाही, साबण तर दूरच राहिला. अंतःकरणाला स्नान कसं बरं होणार?
श्री किरपेकर रिझर्व्ह बँकेतील रिटायर्ड ऑफिसर गोंदवले येथे सेवेला आले. आपला अहंकार जावा म्हणून त्यांनी एक गोष्ट करायची ठरवली. त्यावेळी गोंदवल्यास सुविधा फारच कमी होती. लोक सामान सुमान घेऊन येत. त्यांचं सामान उतरवून समाधी मंदिरात जागी नेऊन ठेवायचं हा उपक्रम श्री किरपेकरांनी सुरू केला. पण चेहऱ्यावर हमालाचं तेज नव्हतं आणि किरपेकरांचं तेज लपत नव्हतं. पुढे पुढे त्यांनी पोशाख पण हमालासारखा शिवला. श्री घोडके पोलीस खात्यात नोकरीला. त्यांच्या सहवासात राहिलेल्या त्यांच्या पत्नी एक दिवस गोंदवल्यास आल्या. किरपेकर बसमध्ये शिरले. त्यांनी आपलं सामान घेऊ का असं सौ घोडक्यांना विचारलं तर त्या तडकल्या. तुम्ही माझ्या सामानाला हात लावू नका. हल्ली हमालाच्या वेशात भामटे फार झाले. सामान घेऊन पसार होतात. संगतीने पोलीस खाक्या यांच्यात आलेला. बिचारे किरपेकर खिशातून एक दोरी काढत बाईंना म्हणाले, बाई, संशय येत असला तर माझ्या हाताला बांधा व दुसरं टोक तुमच्या हाताला धरा, म्हणजे मी पळून जाणार नाही ना. आणि तशा अवस्थेत दोघेही समाधी मंदिरात आले. किरपेकरांच्या हाताला दोरी बांधलेली व दुसरं टोक सौ घोडक्यांच्या हाती. कल्पनेत सुद्धा असं वागणं कठीण आहे. दिनांक आठ एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवचा पाडवा घरीच आटोपून दिनांक नऊ एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवला गोंदवले येथे गेलो. तेथे गेल्या गेल्या बातमी समजली की मंदिराचे जुने पुजारी वेदशास्त्र संपन्न जगन्नाथ पाठक दिनांक पाच एप्रिलला निवर्तले. मनात क्षणभर वाईट वाटलं. वय पंच्याण्णव झालं होतं, सर्व काही संपलं होतं. त्रास न होता सुटले यात समाधान मानावं लागत होतं. दोन दिवसांनी त्यांचे वसंत व सोपान <clears throat> असे चिरंजीव होते, त्यांना भेटावयास गेलो. आठवणी निघू लागल्या. वसंता सांगत होता, आमच्या आजोबांची मुलं जगत नव्हती. तीन चार वर्षाचं मूल झालं की त्याची इहलोकीची यात्रा संपत असे. आमचे वडीलही चार वर्षाचे असतील, आजारी पडले. सर्वांच्या मनात चर्र झालं. आजार वाढला, हळूहळू वाढला तसं शरीर थंड झालं. मागचा अनुभव जमेस धरून त्यांना नेण्याची तयारी झाली. प्रेत बाहेर काढून श्रीराम जय राम जय जय राम अशा गंभीर स्वरात स्मशानाकडे लोक जाऊ लागले. तेवढ्यात समोरून महाराज आले. विचारतात, काय झालं? पाठकांचा मुलगा गेला. महाराजांनी पाहिलं व म्हणाले, काहीतरीच सांगता, मुलगा जिवंत आहे, त्याला ग्लानी आली आहे.
ती सर्व यात्रा मागे फिरली. महाराजांनी तोंडात तीर्थ घातलं. मुलाची हालचाल सुरू झाली. थोड्या वेळाने पूर्ण शुद्धीवर आला. सर्वांना आनंद झाला. दुःखाश्रूंची जागा आता आनंदाश्रूंनी घेतली. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, मी सांगितल्याशिवाय याचे नाव ठेवू नका. पुढे महाराजांचे सांगण्याप्रमाणे बारसे झाले. मरता मरता जगले म्हणून त्यांचं नाव जगन्नाथ ठेवलं. त्याचवेळी महाराजांनी सांगितलं, हा मोठा होईल, लोक याच्या पायावर डोके ठेवतील. पुढे वेदांचं शिक्षण श्री कुर्तकोटींकडे झालं. अनेक वर्ष मंदिराचे पुजारी होते. त्यांनीही महाराजांची सेवा खूप केली. महाराजांनी एके ठिकाणी सांगितलं आहे की माणसाला जिवंत करणं सोपं आहे, पण नामाला लावणं अवघड आहे. श्री जगन्नाथ पाठक यांना तर महाराजांनी जिवंत करून नामाला लावलं होतं. भाग्यवान माणसंही. यांच्याशी बोलण्याची बसण्याची आम्हाला संधी मिळाली, ह्यातच आम्ही आम्हाला धन्य समजतो. सध्याचे जे ट्रस्टी आहेत डॉक्टर घाणेकर, त्यांच्या वडिलांनी म्हणजेच बळवंतराव यांनी महाराजांना अर्थात पेटीवर प्रश्न केला, आपण अंतकाळ साधता म्हणजे नेमकं काय करता हे आम्हाला कसं कळेल? व ज्याचा अंतकाळ साधता तो काय सांगायला परत येत नाही? श्री महाराजांनी सांगितलं की थोड्या दिवसात कळेल. भाऊसाहेब केतकर यांच्या पत्नी म्हणजेच तात्यासाहेबांच्या मातोश्री आजारी होत्या. पुढे त्या जास्तच खंगत चालल्या. डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे पत्र तारा सर्व नातेवाईकांना गेल्या. शरीराच्या या अवस्थेत हातात माळ होती. एक दिवस तात्यासाहेबांच्या पत्नींनी पाहिलं तर सासूबाई ठीक दिसत नाहीत, म्हणून त्यांनी नाडी बघितली तर नाडी हाताला लागेना, पण हातात माळ चालू होती. मेरुमणी आला की मस्तकाला लागायची. हे कोडं काही उलगडेना. डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी बघितली नाडी, हाताला लागत नव्हती. त्यांनीही सांगितलं, व्हेरी सॉरी केतकर, पण मग माळ कशी चालते? म्हणून तात्यासाहेबांनी पेटी घेतली. महाराज आले व म्हणाले, बळवंतराव पहा पहा, मी अंतकाळ साधतोय. त्यांना विचारलं, हे कुठपर्यंत चालणार? त्यांचा हात पडला म्हणजे समजा संपलं. पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवचा दिवस उजाडला. गोंदवल्यातला दिवस पहाटे अडीच ते तीन पासूनच उजाडतो. काकड आरतीपूर्वी पंधरा मिनिटं अगोदर पहाटे साडेचार वाजता बापूसाहेब मराठे मंदिरात आले. सर्व दर्शनं आटोपली. मी उठून त्यांना नमस्कार केला. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवून दरवाजाच्या बाहेरील पायऱ्यांवर नेलं. जप करणाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून हळू आवाजात सांगू लागले, तो तुमच्या मागे बसलेला आहे ना?
मी डोकावून बघितलं, एक पस्तीस वर्षांचा तरुण मांडी घालून शांत मुद्रेने ध्यानाला बसला होता. सांगणं सुरू झालं. तो फोंड्याचा, म्हणजे गोव्यातल्या फोंड्याचा गुरुनाथ पाटील व्यापारी आहे. काही वर्षांपूर्वी इकडे आला. अण्णा गाडगीळ त्यावेळचे ट्रस्टी होते. त्यांना म्हणाला, आम्हाला फोंड्याला महाराजांचं मंदिर बांधायचं आहे, आपण आम्हाला परवानगी द्यावी. अण्णांनी त्यांना सांगितलं, आपण तिकडे तेरा कोटी सामुदायिक जप करा, म्हणजे मगच आम्ही परवानगी देऊ. अण्णांना वाटलं यांचा जप होणार नाही, परवानगीचा प्रश्नच येणार नाही. काम अवघड होतं, पण जिद्द फोंडा घाटातील सह्याद्रीसारखी होती. त्याचबरोबर श्रद्धाही दृढ होती. गुरुदास फोंड्याला गेला. त्यांनी दोनशे ते अडीचशे लोक जमवले. रीतसर जप, तारीख, वार, टाईम टाकून वह्यांवर लिहिला जाऊ लागला. लोकांना अनुभव येऊ लागले. गोडी वाढली. हळूहळू चटक लागली. गती वाढली. दोन ते अडीच वर्षात तेरा कोटी जप लिहून पुरा झाला. ट्रक भरला व गोंदवल्यास आला. विश्वास अविश्वास शब्द प्रत्यक्ष पुराव्याने दूर जाऊन उभे राहिले. त्यानंतर परवानगी देण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मंदिराला परवानगी मिळाली. हळूहळू मंदिर उभं राहिलं. त्यानंतर बाबा बेलसरे यांना महाराजांनी स्वप्नात दृष्टांत दिला. हेब्बळीला जातोयस तर फोंड्याला भेट देऊन ये. ह्यातच महाराजांनी जपाची पावती म्हणजे नाम आहे तिथे मी आहे ही देऊन मंदिरावर कळस चढवला. गोंदवल्यात महाराजांची योजना काही औरच असते. दोन मे एकोणीसशे सत्त्याण्णव या दिवसाची गावातील सर्व लहानथोर वाट पाहत होते, कारण त्या दिवशी मुंबईचे एक रेडिओ स्टार आपल्या सर्व संचासह गायनाच्या कार्यक्रमाला येणार होते. बरं, गावात येणारा माणूस समाधीवर दर्शनाला येणारच. मागे एकदा हेच गृहस्थ आले होते, त्यांचा संस्थानाला जरा कटू अनुभव आला होता. म्हणून विरोध न करता व प्रोत्साहन द्यायचं नाही असं ठरलं. सायंकाळी ते कार्यक्रमाला आले. दर्शन घेण्यासाठी समाधीपाशी गेले, पण तिथे सर्वांना पुजाऱ्यांनी श्रीफळ दिलं, पेढे प्रसाद दिला. त्यांची सोय गेस्ट हाऊसवर केली होती, पण तिथे पाणी नसल्याने संस्थांमध्ये यायचं ठरलं. जेवणाची व्यवस्था त्यांनी बाहेरच केली होती. हे सर्व आल्यावर सर्व मंडळी कार्यक्रमाला गेली.
आता प्रश्न होता की सकाळी येऊन त्यांनी म्हटलं की मी दोन गाणी सेवा म्हणून म्हणतो, तर त्यांना नाही कसं म्हणायचं? म्हणून श्री सर्कल अण्णांच्या डोक्यात एक कल्पना आली की सकाळी सव्वा सात ते सव्वा आठ या मोकळ्या वेळात श्री वसंतराव पाठक डोंबिवलीकर यांचं प्रवचन ठेवावं, निदान बोर्डावर तरी. गायक मंडळी लवकर गेली तर बोर्ड पुसून टाकायचा, लवकर नाही गेली तर पाठकांनी एक तास भरून काढायचा. एका बाजूला मनात आनंद झाला की आज महाराजांच्या समोर वेडवाकडं बोलण्याची संधी मिळाली, तर दुसऱ्या बाजूला पुरताच हादरून गेलो होतो. काय बोलायचं, कसं बोलायचं? पूज्य बाबा बेलसरे जिथे बसून बोलतात तिथे आपली बसण्याची बोलण्याची लायकी तरी आहे का? इथे महाराजांची योजना कार्य करू लागली. मी स्वागत कक्षात बसलो होतो. दोघं नवरा बायको पालघर येथून आले होते. देसाई नाव सांगितलं. जागेसाठी स्वागत कक्षात आले. किल्ल्यांचं काम पाहणारे श्रीदेव जेवायला घरी गेले होते. देसाईंना प्रसाद घेऊन येण्यास सांगितलं. ते प्रसाद घेऊन आले तरी देवांचा पत्ता नव्हता. खुर्च्या दिल्या, ते बसले. बोलणी सुरू झाली. सौ अंजली देसाई यांचा ज्ञानेश्वरीचा अभ्यास खूपच आहे व पूज्य बाबा बेलसरे यांच्या आशीर्वादाने त्या ट्रान्स अवस्थेतच प्रवचन करतात. त्यावेळी त्या काय सांगतात त्यांना कळत नाही. त्यांनी महाराजांच्या समोर प्रवचन करण्याची संधी मिळाली तर ती आम्ही प्रसादच समजू असं म्हणताच मी सुटकेचा निश्वास सोडला. व्यवस्थापकाला तशा सूचना दिल्या व बोर्डावर वसंत पाठक यांच्याऐवजी सौ अंजली देसाई हे नाव लागलं. सकाळी मुंबईच्या गायकांनी सेवा म्हणून दोन भजनं म्हणतो अशी इच्छा प्रकट केली तोपर्यंत सौ अंजलीबाई जोशात प्रवचन देत होत्या. दोन नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव पोस्टमननी मनी ऑर्डरचा गठ्ठा व पैसे आणून दिले. छाननी सुरू झाली. कोणी पाठवली, किती, कशासाठी पाठवली? त्यात एक मुंबईच्या कन्नमवार नगर पोस्टाचा शिक्का असलेली परंतु पाठवणाऱ्याचा पत्ता नसलेली मनी ऑर्डर आली होती. सहीवरून त्यांचं नाव सौ एम एस लाखे असं होतं. मनी ऑर्डरखाली पट्टीवर त्या लिहितात, माझी नात दीड वर्षाची झाली तरी जास्त किंवा सबंध वाक्य बोलत नसे. मी महाराजांचा अंगारा लावून त्यांना विनंती केली व त्यांच्या कृपेने ती आता अगदी गप्प बैस असं सांगावं लागतं इतकं बोलू लागली आहे. याला आपण काय करणार?
श्रद्धा, अंधश्रद्धा, वस्तुस्थिती, अनुभूती काही म्हणा. हल्लीच्या व्यावहारिक जगात एवढा वेळ पोस्टात खर्च करून पैसे पाठवण्याचा खटाटोप तिने का केला, हा प्रश्न शिल्लक राहिलाच नाही का? पुन्हा संस्थांकडून काहीच अपेक्षा नाही, कारण पत्ताच दिला नव्हता. वेगळ्या वाटा. प्रत्येकाला परमेश्वर प्राप्तीची ओढ आहे, कारण प्रत्येकाला <clears throat> जीवनात आनंद पाहिजे व आनंद हे परमेश्वराचं स्वरूप आहे. आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करणं व चिदानंद रूप शिवोहमचा अनुभव घेण्यासाठी यत्न करणं यालाच साधना म्हणतात. अनेक प्रकारची साधना करीत असतात. रुचीनाम वैचित्र्यात म्हणतात ते हेच. काहींची नामसाधना, काहींची योग साधना, काही कलेच्या माध्यमातून परमेश्वराप्रत जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच नृत्य गायनादी कलांना मंदिरात स्थान प्राप्त झालं आहे. बेळगावचे वसंत शेवडे. बेळगावचे वसंत शेवडे हे B S C L L B झालेले गृहस्थ. वय पस्तीस असावं. एक दिवस गोंदवले येथे दर्शनास आले. त्यांच्या बडबडीकडे थोडं दुर्लक्षच केलं, कारण विषय हार्मोनियम हा होता. त्यांनी एक नवीन पेटी बनवली आहे. ही पेटी आहे बावीस श्रुतींची. सर्वसाधारण पेटीत बारा श्रुती असतात. गायत्री मंत्रात चोवीस अक्षरं म्हणजे चोवीस श्रुती आहेत, म्हणजेच स्वर आहेत. यापैकी प्रत्येक स्वर आत्मसात करीत बावीस स्वर आत्मसात केले तर तेवीस व चोवीसावा स्वर हे प्रत्यक्ष परमेश्वर दर्शन आहे. ह्यालाच स्वर गवसणे म्हणतात. या प्रत्येक स्वरांची एक देवता आहे. ज्या स्वरावर जो गवई प्रभुत्व मिळवतो त्याला ती देवता प्रसन्न होऊन ते फळ मिळतं. ईश्वरी कृपेने बालगंधर्व व लता मंगेशकर यांच्या गळ्यात गंधार स्वर असल्याने त्या स्वरांची देवता लक्ष्मी त्यांच्या वाट्यास आली. हा सर्व उहापोह गुरुचरित्राच्या सहाव्या अध्यायात रावणाने गायनाच्या माध्यमातून परमेश्वर प्राप्ती कशी केली या संबंधाने आलेला आहे. श्री शेवडे यांनी प्रयत्न, गुरूंची प्रेरणा, गुरुचरित्राचा अभ्यास ह्यातून ही बावीस श्रुतींची पेटी बनवण्यात यश मिळवलं आहे. श्री शेवडे पुढे सांगत होते, या गुरुचरित्राच्या अभ्यासातून मुक्काम चिखली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे राहणारे सर मुकादम हे गृहस्थ माणसाच्या स्वरावरून त्याचं संपूर्ण कॅरेक्टर सांगतात.
मायक्रोबायोलॉजी घेऊन एम एस सी झालेले पुण्याचे श्री चौहान सांगत होते, कानात सात तंतू असतात ज्यामुळे आपणास आपण बोललेलं अथवा दुसऱ्याने बोललेलं ऐकू येतं. त्या तंतूंची दिशा योगाच्या साहाय्याने बदलता आली तर माणसाला अनाहत नाद ऐकू येतो. प्रभातकाळी नाजूक आवाजात साजूक शब्दांनी हृदय कालवून आपल्या प्रिय व्यक्तीला उठवण्याच्या क्रियेला काकडा एवढा कठोर शब्द का वापरतात कोण जाणे. विश्वामित्र रामाला उठवीत असता म्हणत असत, उत्तिष्ठ नरशार्दूल पूर्वा संध्या विधीयते. मृदुभाव, पण त्यातही तू नरसिंह आहेस हा घडणारा संस्कार काही विलक्षण आहे. गोंदवल्यातला काकडा म्हणजे हळूहळू वाढत जाणारा उत्साह व आनंदाची उधळण. उठी उठी बा महाराजापासून गोविंद राधेपर्यंत ताल लय वाढत जाते. उत्साहाच्या भंडाऱ्याने व आनंदाच्या गुलालाने सर्वजण माखले जातात. वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.